नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मलकापूर प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. आज दिनांक एकोणतीस सितंबर दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर येथे आमदार चैनसुख संचेती यांच्या घरासमोर संभाजी ब्रिगेडचे टाळ मृदंगाच्या गजरात आंदोलन. पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी तातडीने मदत, कर्जमाफी आणि पीकविमा रक्कम देण्याची मागणी. सध्या महाराष्ट्रावर भीषण अस्मानी संकट कोसळले आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण होऊन गावेच्या गावे जलमय झाली आहेत. शेतजमिनी खरडून गेल्या असून उभे पीक वाहून गेले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला असून शेतकरी आणि गावकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. या गंभीर परिस्थितीवर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी संभाजी ब्रिगेडने संपूर्ण महाराष्ट्रात सत्ताधारी आमदार, खासदारांच्या घरासमोर टाळ मृदंगाच्या गजरात आंदोलन करण्याचे आवाहन केले होते. याच आदेशाचे पालन करत आज मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती यांच्या घरासमोर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी टाळ, मृदंग आणि संबळ वाजवत भव्य आंदोलन केले. या आंदोलनाला परिसरातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. आंदोलनानंतर आमदारांचे प्रतिनिधी श्री गावंडे आणि उपविभागीय अधिकारी श्री संतोष शिंदे यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात पुढील महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या. शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी जाहीर करावी. पूरग्रस्त शेतकरी व गावकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत जाहीर करावी. पीकविम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित जमा करावी. ओला दुष्काळ घोषित करून मदतकार्य सुरू करावे. सोयाबीन व इतर पिकांवर आलेल्या रोगांमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत पॅकेज द्यावे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲड. शिवश्री मनोज आखरे यांच्या सूचनेनुसार प्रदेश संघटक शिवश्री योगेश पाटील, जिल्हाध्यक्ष शिवश्री अमर रमेश पाटील, जिल्हा मार्गदर्शक विनोद वनारे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सुनील संबारे, जिल्हा संघटक कुलदीप डंबेलकर, मलकापूर तालुकाध्यक्ष राहुल संबारे, नांदुरा तालुका उपाध्यक्ष भगीरथ मनस्कार, मलकापूर तालुका उपाध्यक्ष गणेश सोनवणे, मलकापूर तालुका कार्याध्यक्ष माधव रत्नपारखी, बेलाड शाखाध्यक्ष गजानन संबारे, डॉक्टर हनुमान भगत, सुधाकर राजस, रवींद्र वनारे, श्रीकृष्ण मनस्कार, सुनील केणे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संभाजी ब्रिगेडच्या या आंदोलनामुळे प्रशासनाला पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी होत असून.
शेतकरी व नागरिकांमध्ये काही प्रमाणात आशा निर्माण झाली आहे.
जय जिजाऊ. सध्या संपूर्ण महाराष्ट्र आसमानी संकटाशी झुंजत आहे. हा आसमानी संकट एवढं कोसळलं की संपूर्ण बळीराजाची शेती खरडून गेली, गावाचे गाव पुराखाली डुबले. परंतु अद्यापही या असंवेदनशील सरकारला त्याची कुठलीही जाण नसल्याचं दिसून येत आहे. हे फक्त पंचनामे करायच्या मागे लागले आहेत आणि आज लोक कित्येक पुराचे गावं जे डुबले आहेत ते लोक उपाशी आहेत, त्यांना अन्ना अन्नापासून सुद्धा लोक वंचित आहेत आणि शेतीचं उभं पीक सडलेलं आहे. तरी आम्ही आज संभाजी ब्रिगेडचे सन्माननीय ॲडव्होकेट मनोजदादा आखरे प्रदेशाध्यक्ष यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील सर्व आमदार खासदारांच्या घरासमोर एक आमचं टाळ मृदंगाच्या गजरात संबळ गिंबळ वाजून आमचं आंदोलन सुरू आहे. त्या अनुषंगाने आमचे मलकापूर मतदारसंघाचे आमदार आदरणीय चैनसुख संचेती साहेब यांच्या घरासमोर आम्ही आज टाळ मृदंगाचं आंदोलन केलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आमची सरकारला एकच सांगणं आहे की तुम्ही सरकार मायबाप आहात. आज जनता वाऱ्यावर जात आहे. आपण आपल्या जे जनता आहे हे आपल्या लेकरासारखी आहे, आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नये आणि तात्काळ सर्वांना न्याय देऊन, पूरग्रस्तांना शेतकऱ्यांना न्याय देऊन तात्काळ शेतकरी कर्जमाफी, पीक विमा आणि जे नवीन आज रोग आले येलोमोच्यासारखे रोग आलेले आहेत सोयाबीन आणि इतर पिकावर, त्याची तात्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या व दिवाळीच्या आधी बळीराजा सुखावला गेला पाहिजे, अन्यथा त्याची पूर्ण दिवाळी अंधारात जाईल. यामुळे जर आमची ताबडतोब मागणी मान्य झाली नाही तर आम्ही संभाजी ब्रिगेड सत्ताधारी पक्षातील कुठल्या आमदार खासदाराला रस्त्यावर फिरू देणार नाही, मतदारसंघात फिरू देणार नाही असे मी जाहीर करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. शेतकऱ्याच्या सन्मानात संभाजी ब्रिगेड, शेतकऱ्याच्या सन्मानात संभाजी ब्रिगेड. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.